नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय उपयुक्त आणि आरोग्यदायी माहिती बघणार आहोत. आमरस खाल्ल्यानंतर कोणते पदार्थ खाऊ नयेत? आपणाला सर्वांना माहिती आहे की उन्हाळ्यात आंबा म्हणजे फळांचा राजा आणि आंब्याचा रस फारच स्वादिष्ट. पण काही गोष्टी लक्षात नाही घेतल्या तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर सुद्धा होऊ शकतो. तर चला जाणून घेऊयात आमरस खाल्ल्यानंतर कोणते पदार्थ टाळावेत. दूध आणि दुधाचे पदार्थ यांचा संगम अनेकदा ॲसिडिटी, गॅस किंवा अपचनास कारणीभूत ठरतो. त्यामुळे आमरस घेतल्यानंतर लगेच दूध, श्रीखंड, लस्सी किंवा दूध आईस्क्रीम खाऊ नये. तूप आणि जास्त तेलकट पदार्थ खाणे टाळावे. त्यामुळे तेलकट पदार्थ खाल्ल्याने पोटात जडपणा येतो. कारण आंबा हा गरम तासीरचा असतो, त्यामुळे तेलकट पदार्थ खाणे टाळावेत. तेलकट पदार्थ खाल्ल्याने पोटामध्ये जडपणा येतो आणि अतिसार होण्याची शक्यता असते. आमरस हा गरम तासीरचा असतो, त्यामुळे आमरस खाल्ल्याबरोबर थंड पाणी किंवा थंड पदार्थ खाणे टाळावे. थंड पदार्थ घेतले तर सर्दी, ताप किंवा गळ्याला त्रास होऊ शकतो. आमरस घेतल्यानंतर किमान अर्धा तास तरी पाणी पिऊ नये. खूप मसाले आणि झणझणीत पदार्थ खाल्ले तर पचनावर परिणाम होतो. पोटात गॅस किंवा आम्लपित्त वाढू शकते. आंबा आंबा खाल्ल्यानंतर चुकूनही कारले खाऊ नका. कारण उलटी, मळमळ, चक्कर येणे, श्वास घ्यायला त्रास होणे असे समस्या उद्भवू शकतात. कारण हा अनुभव मला स्वतःला आलेला आहे. मी आंबा खाल्ल्यानंतर कारल्याची भाजी खाल्ली होती तर मला खूप त्रास झाला होता. मला हॉस्पिटलमध्ये जाऊन सलाईन लावावं लाग तर मंडळी, आंबा आणि आमरस खाणं हे आनंददायी आहे, पण त्यानंतर जर काही गोष्टी खाणे टाळल्या तर आरोग्याला हानी न होता आपण याचा पूर्ण आनंद घेऊ शकतो. चव महत्त्वाची असली तरी आरोग्य महत्त्वाचे आहे, हो की नाही मंडळी? धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. धन्यवाद सर्वांचे. Thank you so much. तर चला, टाटा, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.